स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गणेश चतुर्थीची जोरदार तयारी सुरू झाली असून मूर्तिकार लाडक्या बाप्पाला सुंदर रूप देऊन फिनिशिंगला सुरुवात करतायत. त्याचबरोबर गणेश मंडळांनी बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी करत देखाव्यांची प्रत्यक्ष उभारणी करण्याचं कामही सुरू केलंय. इचलकरंजी शहरात गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी अवघ्या काही दिवसांचा कालावधी शिल्लक असल्यानं मूर्तिकार आणि कुंभार वस्तीतील कलाकार मूर्तींना अंतिम स्वरूप देण्याच्या कामात गढून गेले आहेत. गणेश मूर्ती तयार करणाऱ्या कारखान्यांमध्ये दिवस रात्र काम सुरू असून बाप्पाला सुंदर रूप देण्यासाठी रंगकाम, फिनिशिंग, सजावट या टप्प्यातल्या कामांवर भर दिला जातोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही इचलकरंजी शहरातील विविध गणेश मंडळांनी आपापल्या उत्सवाची जोरदार तयारी सुरू केली आहे. मोठ्या मंडळांनी देखाव्यांचे आराखडे पूर्ण करून त्यांची प्रत्यक्ष उभारणी देखील सुरू केली आहे. त्याचबरोबर शहरातील बाजारपेठांमध्ये देखील विविध रूपातील गणेश मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. यात 1 फूट ते 3 फुटांपर्यंत घरगुती गणपती विक्रीसाठी बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. त्याचबरोबर गणपतीच्या स्वागतासाठी लागणाऱ्या सजावटीच्या वस्तू, फुलं, मखर, इलेक्ट्रिक लाईट्स यांची मागणी वाढली आहे. तसंच काही गणेश भक्तांनी देखील घरगुती मूर्तींची बुकिंग आधीच करून ठेवली आहे. इचलकरंजी महानगरपालिकेनं सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात स्वच्छता मोहीम, रस्त्यांची दुरुस्ती आणि पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी योजना आखली आहे. वाहतूक शाखेद्वारे मिरवणुकीचे मार्ग निश्चित करण्याचं काम सुरू असून पोलीस विभागानं सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलाय. एकूणच इचलकरंजी शहरात गणेश चतुर्थी साजरी करण्यासाठी सर्वच स्तरांवर जय्यत तयारी सुरू असून सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले. गणेश मूर्तींच्या शेवटच्या टप्प्यातल्या कामांना वेग आला असून गणेश मंडळं आणि नागरिक बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत.